आज रिझल्ट आहे ना, तर ह्या दोघींचा पण रिझल्ट लागलाय, आपण बघू. ए तुमचा रिझल्ट लागलाय ना? ए दाखव कसलं आहे तुझा रिझल्ट. चल राधा पुढं, तुम्ही आलेच. छान आहे अगं. तुझा दाखव. काय नाव आहे तुमच्या दोघींचं?
माझं समृद्धी
पास झालात ना पुढच्या वर्गात?
हो. हो.
कितवीत?
दुसरी.
होय, छान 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 छान. राधाबाई गेल्या पुढे.
ते थोडस क्रॅक गेले हाताला.
हां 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 हां
पण आता उठले ते, आज ध्वजारोहण आहे ना एक.
हो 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 एक मिनिट. मग राधाबाई वाटतंय का बरं? हा हे बघ, येताना आहे ना बिचारी रडत रडत आलती, आता हसत चालली का? नाही, थोडंसं दुखतंय.
इंजेक्शन घेतलं.
इंजेक्शन घेताना शूट घ्यायला पाहिजे होतं, पण म्हणलं नको, आपले व्हिडिओ त्या पद्धतीचे नसतात, आहे की नाही? काकीच्या नादात सईला उशीर झाला ना रिझल्ट आणायला. चला का आता पटकन जाऊ. हा, हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे एक मे, महाराष्ट्र दिन तर आहेच, पण त्यासोबत असतो ह्या सगळ्या मुलांचा रिझल्ट. तर आहे ना, आजची सकाळची सुरुवात कशी झाली तुम्ही बघितलीच थोड्या वेळापूर्वी, तर त्याच्यामुळे ब्लॉगची स्टार्टिंगच करता आली नाही. तर म्हटलं चला आता सईच्या स्कूलमध्ये जायला ऑलरेडी उशीर झालेला आहे, पण पटकन छान अशी एक स्टार्टिंग करूयात, म्हणजे तुम्हालाही बघायला ब्लॉग छान इंटरेस्टिंग असा वाटतो. तर आता उशीर झालेला आहे, पण तरी मी आणि सई चाललो आहेत करमाळ्याला सईच्या शाळेमध्ये सईचा रिझल्ट आणण्यासाठी. बघूयात आपण सईनं काय केलंय ते. जायचं रिझल्ट आणायला. सई एक्सायटेड आहे जाम. सईचा पहिलीचा क्लास आहे, हो ना सई? आता दुसऱ्या क्लासमध्ये बसते ना तू?
काय?
ग्रेड असतात सई तुम्हाला, अशा पर्सेंटेज आहेत ना तुमच्याकडे?
ह्याच्यात फर्स्ट आलं पुढे काय होतं?
हे ना, हे फर्स्ट नाही, ए प्लस असतं सई.
अगं तिथे पुढं
काय स्टँडर्ड इथं बघ ना तू काय. हां इथं दाखव.
फर्स्ट
आणि इथे आहे ना, हे सईचं नाव आहे नारायणी, आणि तिला पडलेत ninety seven point six percent.
ninety Ninety nine hundred.
हा, सेकंड क्लास ना?
हो.
मग सईनी काय ठरवलेलं? तरी पण भारी आले का?
आधी फुल आलेला दिसला आधीच्या पेपरमध्ये.
आहे का नाही? नेक्स्ट टाइम आता परत थर्ड येईल, मग सेकंड आणि मग फर्स्ट, हो की नाही?
हा? पण छान आहे, छान आहे. चौथा नंबर म्हणलं आहे का नाही?
<laughs> किती टक्के पडले सई?
पाच नंबरच्या
Ninety seven.
हा, सत्त्याण्णव.
अगं हे काय नऊ दोन काय दोन हजार अठरा काय
हा
शेवट
दाखवा तिचं ते वरची तिची माहिती आहे, जन्मतारीख.
डेट ऑफ वेडिंग. हा का? हा का डेट पर डेट ऑफ बर्थ
अगं बाई, ती म्हणायची पेढे घे पेढे घे.
हा मग बरोबर तिचं पिढं नाही का आणलं?
चांगल्या कुठनं घालतात?
शेजारी लग्न नाही, आजच्या दिवस लग्न आहे, मग म्हटलं आज संध्याकाळी काढता येते.
एवढ्या गट नसतात घालायचे हो,
अगं तिथं अशा साईजच्या थोडंच गाता, सगळ्या दोन तीनच प्रकारच्या बांगड्या होत्या.
असं ढिल्ल्या घाल.
हा
घे घे घे, हातात घे.
तू आता पास झाली ना, पास झाल्यामुळे शंभर रुपये तुला. आता मग आईला मागत होती की पन्नास रुपये. दे, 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 दे.
मम्माकडे
अगं तू घे, दे माझ्या हातात दबतो, माझ्या हातात सर तू शूट करते की हात धर धर ना.
तो का तिच्या हातात ये घे ग सई, घे.
नको.
बरं जाऊ दे, घे.
ऐका आता गेलं. Okay good girl.
वरचा एक रुपया पण द्या म्हणा.
बर बर दंबा सुट्ट एक रुपये.
एकशे एक रुपया
ए एक रुपये दे ना, एक ठोका दे ना. थांब देतो.
आईकडनं एक रुपया.
एक रुपया महत्व असतो वरच्या.
हा दम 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 दम.
का
तशीच पद्धत असती सई.
ए बघ ए बघ, आईने एक रुपया दिला फक्त, मी तरी शंभर दिले. आहे का? अयो चिल्लर रे लोक. आता एकच रुपया द्यायचा आता, कशाला दोन ठोका घ्यायचा आता?
घे.
एक दम दम असं नाही, असं नाही, असं नाही.
पाया पड आई बाबांच्या, पैसे घेतीये.
एकशे एक रुपया पेढेला काय? हां आयुष्यवंत हो, भाग्यवंत हो, अभ्यास कर भाई. लय बाबा नात लय हुशार आहे, आपलं नात लय हुशार आहे.
ती पडला.
आता बघू की सम्राट आबाचा रिझल्ट आणायला गेले. म्हणली ती नानांना समजावून सांगतीये का?
श्रेयस कोले. मग श्रेयस कोलेला किती मार्क्स भेटलेले? नाईन्टी नाईन ना?
हा, नाईन्टी नाईन पडले होते त्याला.
पाणी.
तिने लिपस्टिक लावली म्हणून नको म्हणते.
दे सई. होय सई, नानांना सांग ना किती पडले तुला.
नाईन्टी सेवन मार्क्स पडले. नाईन्टी सेवन मार्क्स.
पडले शंभरला तीनच कमी.
आणि क्रमांक कितवा?
हा,
किती नंबर आला तुझा?
कितवा नंबर आहे?
चौथा.
चौथा कसं काय? पहिला येईल म्हणली नाही.
पुढच्या वेळेस म्हणलं सई.
पुढच्या वेळेस.
आम्ही जेव्हा आलतो ना त्यावेळेस तो परण्या निघाला होता आणि आम्हाला तो वाटेतच आडवा आलता. आणि इथं बघा सईच्या मैत्रिणी तयार झाल्या आणि मग पटकन सईला तयार केलं. सईची आज काही छान अशी वेगळी हेअरस्टाईल केली नाही, फक्त झुट्टू बांधला आणि हा खोटा खोटचा गजरा घातलेला आहे. सई इकडं बघ, कारण की म्हटलं आम्ही इथं मेकअप करत बसायचो आणि लग्न तिकडं होऊन जायचं, हो की नाही सई? सई हा क- कधीचा ड्रेस आहे तुझा? कधीचा ड्रेस आहे? बड्डेचा ड्रेस आहे हा सईचा. चप्पल सई तो सँडल घालून जायचा आणि बिना सँडलचं फिरायचं नाही उन्हाचं. बाय.
बाय.
हे बेल्ट आता बाई बघा हे बा काय म्हणतात ते वरात पण आली आणि तर राधा पण तयार झाली आणि राणानी ड्रेस काढलाय. आता त्याला रोजचाच ड्रेस घालायचा आहे साधा. अशा आगाऊ पोर आहेत. बस इथं.
जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय किशोर चौधरी त्यांच्या समवेत आलेले केशव चोपडे, त्याचबरोबर सुभाष जाधव, रवनाथ जाधव या सगळ्यांचं शब्द सुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
भावे सद्गुरुचे पदम पूजधरा चित्ते स्मरादरे द्वपक्षी कुलदैवता वधुवरा पुर्या सुमंगल सावधान.
हॅलो, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये, सगळे आग्रहाची विनंती आहे. सर्व पाहुण्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
आपलं घेऊन घ्यायचं घोडा.
आपल्याला ठेवून घ्यायचा आहे.
रानू, आपल्याला ठेवायचा का तो घोडा?
आम्हाला भ्या वाटायला लागलं घरात हे. आम्हाला भीती वाटायला लागली.
आहे
हे काय अक्षरा?
चोरून नेले सीता सारखे तुला पटेना, चौदा चौघडे राज्य तुला मिळेना.
इथं उभा राहा, इथं उभा राहा,
पुंडलिका गौरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
राणा गाडीवर कसा चाललाय, उलटा बसतो, लय आगाऊपणा करायला लागलाय आता. उतर म्हणलं तर उतरत नाही. बिचारे घोडेवाले किती वेळ झालं म्हणतात त्याला घोड्यावर बस, पण काय बसायला तयार नाही. लग्न झाले आणि सगळेजण उन्हात जेवण खावण करून आता निघायला लागलेत आपले आपले.
गोळा घेऊन चालले.
हम्म, म्हणा ऊपर पर.
ऊपर पंखा चलता है, नीचे मुन्ना सोता है. उम, आ- आम तुम्हारे मामा नहीं, मामा गए दिल्ली, वहां से लाई दो बिल्ली, बिल्ली ने मारा पंजा, मामा हो गई गंजा.
व्यवस्थित.
ए, कसं टायमिंग आहे चहा पिण्याचा? ते आंघोळ करायचा हा?
मला तुला
तुला पण आणायचंय, जा आईकडनं घेऊन ये.
तर आता जस्ट पाहुणे आलेले आहेत. पाहुणे म्हणजे आपले सबस्क्रायबर आपण म्हणू शकतो किंवा डेली व्ह्युअर्स म्हणू शकतो आणि खूप लांबनं आलेले आहेत, जुन्नरकडच्या साईडकडनं, आणि खास सई राणाला भेटायला आलेले आहेत.
भीमराव वाळुंज. आम्ही खेड मंचरवरून आलेले आहे.
हम्म.
तर मला वाटतं अडीच चार तीनशे किलोमीटरच्या पुढेच असेल, अडीचशे तीनशे किलोमीटर, अडीचशे तीनशे किलोमीटरचा प्रवास.
हो हो हो.
छान वाटतं एवढ्या लांब कोणीतरी खास आपल्याला भेटायला येते म्हणल्यानंतर छान वाटतं. आणि मेन म्हणजे विशेष अं, म्हणजे आम्ही जरी पर्सनली त्यांना ओळखत नसलो तरी ते आपल्याला असं घरच्यासारखे ओळख देतात की बाबा आम्ही तुम्हाला ओळखतोय. <laughs> आल्या आल्या त्यांनी सई आणि राणाला विचारलं. सई मला आत येऊन म्हणत होती ते राणाला ओळखतायत. <laughs>
रानाला पुण्य
रानू ऐ
त्याच्यामुळे.
थांब, ए बोल ना त्यांना, तो त्यांना बोल. केस विंचरतो का?
केस व्यवस्थित करायचे, मग यायचे.
दे इकडं, हा दे इकडं, चल लवकर. असं असतं उलट.
चल जा. हां, जा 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 जा. जागेवर ठेवून देतो का? आणि जा आता पटकन, ते वाट बघतायत तुझी, जा लवकर.